महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचे मानधनवाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी मागण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे असहकार आंदोलन. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकांचे बेमुदत असहकार आंदोलनाला प्रारंभ, कुपोषित बालकांकडे होणार दुर्लक्ष. महिला व बालविकास विभाग राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनामध्ये जिल्ह्यासह राज्यभरात तब्बल 2 लाख अंगणवाडी सेविका सक्रिय कार्यरत आहेत. पण महिला व बालविकास विभागाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्याने त्याविरोधात त्या अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांचे प्रचंड असंतोष व खदखद आहे. सरकारच्या या अनावस्थेत वृत्तीबद्दल जिल्ह्यासह राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी बेमुदत असहकार आंदोलन हाती घेतले आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यात कुपोषित बालकासह माताच्या पूरक पोषण आहारावर, आरोग्याच्या संदर्भात सेवा तपासणीच्या कामावर विपरीत परिणाम होणार आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष M. A. Patil, सरचिटणीस बृजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकासह राज्यभरातील सेविकांनी हे असहकार आंदोलन छेडले आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत असलेल्या या अंगणवाडी सेविकांचे प्रलंबित मानधनवाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी इतर मागण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे हे असहकार आंदोलन हाती घेतले आहे. त्यामुळे आता ऐन पावसाळ्यात कुपोषित बालकांच्या पोषण आहारासह त्यांच्या आरोग्य तपासणीवर व औषधोपचारात खंड पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या आंदोलनात अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामाचे मासिक अहवाल देणार नाहीत. मासिक सभेत शासकीय बैठकांमध्ये बहिष्कार टाकतील. तसेच राज्यभर जिल्हा परिषद, मुख्यमंत्री ठिकठिकाणी मंत्र्यांच्या या कार्यालयावर तीव्र निदर्शने करतील, असे संघटनेचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांनी सांगितले आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.